या पिंपरी चिंचवडमध्ये आलेला प्रत्येक नागरिक, स्वाभिमानी नागरिक, त्याला बरोबर घेऊ, एकत्र राहू, पुढे जाऊ. मग त्याच्यामध्ये कष्टकरी कामगार असू द्या, उद्योगपती असू द्या, स्थानिक भूमिपुत्र असू द्या, इतर राहायला आलेला माणूस असू द्या, प्रत्येक घटकाला, या पिंपरी चिंचवडमध्ये आलेल्या प्रत्येक घटकाला असं वाटलं पाहिजे की हा या पिंपरी चिंचवडमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये असे प्रतिनिधी आहेत की ते इथल्या लोकांमध्ये राहून इथल्या लोकांसाठी चांगले निर्णय घेऊ शकतात, त्यांना मोठं करू शकतात, त्यांना विकासाच्या मार्गाने घेऊन जाऊन सगळ्यांना पुढे घेऊन जाऊ शकतात. अरे हे काय चाललंय आपलं? अरे आपण स्वतः स्वाभिमानी आहोत ना, आपल्याकडे ताकद आहे ना, आपण सगळे एकत्र आहोत ना. मी तर मागं पण सल्ला दिलेला आहे, पिंपरी चिंचवड शहराची वाढती लोकसंख्या घेऊन तुम्ही आम्हाला सांगा, हे करणं गरजेचं आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही तिथं बोलू ना, सगळे एकत्र येऊ. आमचं पिंपरी चिंचवड शहर वाढतंय, दहा वीस वर्षांनी ते एक कोटीची लोकसंख्या होईल. पाणी कसं आणायचं, आमची पवना नदी कशी सुधरवायची, आम्हाला अजून कशा पद्धतीने डेव्हलपमेंट झाली पाहिजे, आम्ही करू ना. तुम्ही आमच्या बरोबर या, बोला, पण आरोप आरोप करून बदनाम करून आमच्या पिंपरी चिंचवडकरांना तुम्ही उगाच अडचणीत आणू नका.